तो शहरातला अगदी साधा माणूस होता, पण त्याच्या मनात संपूर्ण आकाश मावलेलं होतं. शहरातील धावपळ, गर्दी, गाड्यांचा गजर, रस्त्यावरील आवाज यापासून तो वेगळा होता आणि तो नेहमी स्वतःच्या विचारात हरवलेला असायचा, पण कोणाच्या मदतीसाठी तयार असायचा. तिने त्याला पहिल्यांदा कॉलेजच्या पार्कमध्ये पाहिलं. तो एका झोपडीतल्या मुलाला शिकवत होता. साधेपणा, माणुसकी आणि वेगळ्या दृष्टिकोनामुळे त्याने तिच्या मनात गोडसुद्धा जाळ निर्माण केला. तिने त्याला भीतीने पाहिलं, पण नंतर त्याच्या शब्दांनी आणि हसण्यात ती त्याच्याकडे आकर्षित झाली. दिवस गेले, आठवडे गेले, त्याची नजर कधी भेटायची, कधी पुस्तकाच्या छायेतून गप्पा सुरू होत्या, कधी फक्त एक मुस्कान बदलायचा. त्या मुस्कानमध्ये संपूर्ण कथा दडलेली होती. ती समजत होती की माणूस जसा दिसतो तसाच नसतो, त्यामागे छुप्या भावना, आशा आणि स्वप्न असतात. शहराच्या गडबडीत लोकांच्या चिंता, घरगुती जबाबदाऱ्या आणि अभ्यासाच्या ताणाखाली तिचं मन थकलेलं होतं. पण तो तिथे असताना तिला वाटायचं की जगायला हवं, काहीही झालं तरी. त्याच्या हसण्यात एक शांत विश्वास होता. त्याने तिच्या मनात आशेची किरण उगम पावली. एकदा अचानक वीज गेली. शहर अंधारात हरवलं. रस्त्यावर दिवे मिटलेले, रस्ते रिकामे, फक्त वाऱ्याचा फुसफुसन ऐकू येत होतं. दोघे एकटे बसले. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने हसून सांगितलं, अंधार फार वेळ राहत नाही, उजेड येतोच. त्या क्षणात तिला आयुष्याचे अर्थ समजले. अंधार कितीही काळ राहो, तो कायम स्थायी नसतो. काही महिन्यांनी त्या वाचनालयात भेटले. पुस्तकाच्या ओळीमध्ये त्याचं आयुष्य मिसळलं होतं. कधी हसले, कधी रडले, पण नेहमी एकमेकांच्या शब्दांना महत्त्व दिलं. समाज, घर, कामाच्या जबाबदाऱ्या आणि शहराच्या अपेक्षांनी त्यांना हळूहळू विभक्त केलं. त्या काळात तिला समजलं की काही नाती, काही प्रेम, काही आशा फक्त आयुष्याला अर्थ देण्यासाठी येतात, पूर्ण होण्यासाठी नाहीत. प्रत्येक भेट, प्रत्येक गप्पा, प्रत्येक मुस्कान फक्त शिकवण देतात आणि शेवटी फक्त स्मित राहतं. हळूहळू आयुष्याच्या गगनात मिसळून जातं. काही माणसं आपल्या आयुष्यात येतात हक्काने, थांबण्यासाठी नाही, तर आपल्याला समजून देण्यासाठी. ती आपल्याला शिकवतात माणुसकी काय असते, शब्दांची किंमत काय असते, शांत प्रेम कसं असतं. काही नाती पूर्ण होत नाहीत, पण ती अपूर्ण राहूनही आयुष्य समृद्ध करतात. जर एखादं नातं दूर गेलं तरी त्याची आठवण ओझं नसते. ती फक्त मनात हळूच उजेड ठेवून जाते. कारण काही प्रेम मिळवण्यासाठी नसतं, ते आयुष्याला अर्थ देण्यासाठी असतं. त्याचप्रमाणे आयुष्यातले काही क्षण, आठवणी आणि गप्पा फक्त शिकवण देतात. त्या आपल्याला मजबूत करतात, स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतात, स्वतःचं भविष्य घडवायला प्रेरणा देतात. शहर, समाज आणि घरगुती जबाबदाऱ्याच्या आव्हानामध्ये ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम, नाती आणि आशा याचा अर्थ केवळ पूर्ण होण्यात नाही, तर आयुष्याला अर्थ देण्यात आहे. म्हणून प्रत्येक मुस्कान, प्रत्येक भेट आणि प्रत्येक शब्द महत्त्वाचा असतो. ही कथा आपल्याला सांगते की आयुष्य कठीण आहे, पण आपल्या चिकाटी, विश्वास आणि प्रेमामुळे आपण सर्वात मोठ्या यशापर्यंत पोहोचू शकतो. तसेच ही कथा प्रत्येकाला शिकवते की अंधार कितीही काळ राहो तरी उजेड येतोच आणि काही नाती, काही प्रेम, काही आशा आयुष्याला फक्त अर्थ देण्यासाठी असतात, पूर्ण होण्यासाठी नाहीत. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षण, प्रत्येक स्मित आणि प्रत्येक अनुभवाचा आदर करायला हवा आणि हळूहळू गगनाच्या सावलीत मिसळून जाणाऱ्या आठवणी आपल्या आयुष्याला सौंदर्य आणि अर्थ देत राहतात. म्हणून प्रेम, विश्वास, चिकाटी हीच खरी ताकद आहे आणि आपण आपल्या स्वप्नांमध्ये दृढ राहून कोणताही अडथळा पार करू शकतो, हे शिकवणारी ही कथा आहे, जिथे शहर, समाज आणि नाती, त्याच्यातले संघर्ष, प्रेम आणि आशा याचा सुंदर संगम दिसतो. आणि शेवटी ती आपल्याला शिकवते की जीवनातील कोणतेही अडथळे येतील तरी आपल्या अंतर्मनाचा विश्वास, समजूतदारपणा आणि प्रेम आपल्याला मार्ग दाखवतात. त्यामुळे आपण कधीही हार मानू नये आणि प्रत्येक अनुभवातून शिकत पुढे चालत राहावे. आणि आयुष्याच्या प्रत्येक अंधाऱ्या क्षणानंतर उजेड नेहमी येतो हे लक्षात ठेवायला हवे. ही कथा आपल्या मनाला शांतता, प्रेरणा आणि उमेद देते आणि प्रत्येक वाचकाला शिकवते की आयुष्य हे प्रवास आहे. नाती, स्मित आणि आठवणी या प्रवासातले अनमोल घटक आहेत, जे आपल्याला घडवतात आणि मजबूत करतात. तसेच गगनाच्या सावलीत मिसळलेल्या स्मितासारखी प्रत्येक आठवण आपल्या जीवनाला सुंदर बनवते. म्हणून आपण प्रत्येक क्षण जपायला हवा, प्रत्येक नात्याला महत्त्व द्यायला हवं आणि प्रेम व विश्वास हेच आपल्या जीवनाला वास्तविक अर्थ देतात.
म्हणून हे सर्व शिकत आपल्या आयुष्याला पुढे नेत राहायला हवे, कारण प्रत्येक अडथळा, प्रत्येक गमावलेला क्षण आणि प्रत्येक स्मित हे आपल्या जीवनाचा भाग आहेत आणि ते आपल्याला शिकवतात, घडवतात आणि पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतात. आणि म्हणूनच ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्य हे संघर्ष, प्रेम, शिकवणे आणि आठवणी यांचा सुंदर संगम आहे आणि आपण प्रत्येक दिवस नवीन आशा आणि नवीन संधी घेऊन सुरू करतो. म्हणून गगनाच्या सावलीत मिसळलेली प्रत्येक स्मित आपल्याला सांगते की जीवनात जिथे अंधार असतो तिथे उजेड नेहमी येतो आणि आपण त्यावर विश्वास ठेवून प्रेमाने आणि चिकाटीने पुढे चाललो पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्या प्रत्येक अनुभवातून शिकत आपण आयुष्यातील खरी ताकद शोधू शकतो. आणि ही कथा आपल्याला आठवण करून देते की प्रेम, विश्वास, चिकाटी आणि नाती हे जीवनाला खरा अर्थ देतात आणि त्यांना जपणे आणि समजून घेणे आपल्यासाठी सर्वात मोठा वरदान आहे. अशा हळूहळू गगनात मिसळलेल्या आठवणी आणि स्मितासह आपल्याला हे शिकवते की प्रत्येक क्षण आणि प्रत्येक अनुभव अनमोल आहे आणि त्यामुळे आपण आपल्या स्वप्नांवर दृढ राहून आणि प्रेम व विश्वास ठेवून आयुष्यात प्रत्येक अडथळा पार करू शकतो आणि हेच हे जीवनाचे खरे अर्थ आणि सौंदर्य आहे. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.